भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीलांपैकी आणखी एक लीला या ठिकाणी आपण ऐकूया. सुंदर कथा आहे. अध्याय नंबर 31, ओवी नंबर 116. देव म्हणतात, उत्तरेची गर्भस्थिती जळता ब्रह्मास्त्र महाशक्ती, तुझ राखिले आकांती स्वचक्र श्रीपती प्रेरोणी. अर्थ लक्षात घ्या, देव उद्धवाला सांगतात जी कथा ही भागवत ग्रंथाचं ज्ञान जे ते भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगत आहेत, पण हीच कथा शुकाचार्य परीक्षिती राजाला सांगत आहेत. आणि तो परीक्षिती राजा म्हणजे उत्तरेचा पुत्र आणि अभिमन्यूचा पुत्र, अर्जुनाचा नातू होता. त्या शुकाचार्यांनी परीक्षिती राजाला उद्देशून सांगितलं की तू उत्तरेच्या गर्भात असताना ब्रह्मास्त्राच्या महाशक्तीने तुला होरपळून टाकले होते. हे परीक्षिती राजा, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने आपल्या सुदर्शन चक्राने तुझे रक्षण केले, असा आशयाची ही ओवी आहे. कथा अशी आहे की पांडव कौरवांचं जेव्हा युद्ध झालं, कौरव हरले, तेव्हा शेवटी अश्वत्थामा हा पांडवांचा नाश करण्यासाठी प्रयत्न करत असताना द्रौपदीचे पाचही मुलांचा वध त्याच्या हातून झाला. त्याला अर्जुनाने धरून आणले, त्याला अपमानित केले, परंतु त्याचा प्रतिशोधाचा जी ज्वाला होती ती काही कमी झाली नाही. आणि तो पांडवांचा एकमेव वंशज जो होता तो म्हणजे उत्तरेच्या गर्भात असलेला बाळ होता. बघा, अर्जुनाचा नातू अभिमन्यूचा पुत्र उत्तरेच्या गर्भात होता. त्या बाळाला नष्ट करण्यासाठी अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलं आणि ते ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भाकडे येत असताना उत्तरेने भगवान श्रीकृष्णाला धावा केल्यामुळे, त्याला शरण गेल्यामुळे भगवान श्रीकृष्णाने आपलं सुदर्शन चक्र उत्तरेच्या गर्भावर सोडलं आणि ते सुरक्षा कवच ब्रह्मास्त्रला परतवून लावलं आणि अशा प्रकारे त्या बाळाचं रक्षण भगवान श्रीकृष्णाने केलं. हे सर्व आत बसलेला बाळ बघत होता, परीक्षण करत होता, म्हणूनच त्याचं नाव परीक्षिती असं ठेवण्यात आलं. आणि हाच परीक्षिती पुढे मोठा सात्विक असा राजा झाला आणि भागवत ग्रंथाचा श्रवण करून त्यांनी आपल्या स्वतःला मोक्षाला प्राप्त करून घेतलं. असा हा परीक्षिती राजा, त्याचं रक्षण भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या सुदर्शन चक्राने गर्भात असतानाच केलं होतं. कारण देव हा शरण आलेल्याचं रक्षण करत असतो. पण आपल्याला ह्यातूनही एक शिकवण आहे की भगवंताला शरण जा.
सद्गुरू हेच भगवंत मानून सद्गुरूंना शरण जा. कारण निवृत्तीनाथ महाराज सुद्धा काय म्हणतात, निवृत्ती म्हणे शरण जा गुरूंना, होईल सार्थक सांगतो तुम्हाला, चुकवी 84चा फेरा. हे शब्द संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे आहेत. म्हणून सगळ्यांना ही शिकवण यातून आपल्याला मिळते की आपण सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे, देवाला शरण गेलं पाहिजे, तर सद्गुरू आणि देव आपल्याला तारतील, आपल्याला वाचवतील, आपलं रक्षण करतील आणि आपल्याला चांगल्या मार्गाला लावतील.